राग किंवा क्रोध हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर रागावर नियंत्रण मिळवणे अत्यावश्यक आहे राग हा आपल्या प्रगतीमधील सर्वात मोठा अडथळा आहे राग आल्यावर मानव एकाग्रता गमावून बसतो त्यामुळे यशप्राप्ती होऊ शकत नाही राग आल्यावर मानवी शरीरातील हार्मोन्स अनियंत्रित होतात शरीराची लवचिकता कमी होते राग आल्यामुळे माणसाची स्वाभाविक गती आणि सुलभता नष्ट होते संत तुकाराम महाराज म्हणतात तीळ जाळीले तांदूळ क्रोधे तैसेची खळ म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःच्या हव्यासा पोटी होम हवन करत असता त्यामध्ये तुम्ही तीळ तांदूळ टाकता असता होमाला आहुती देऊन तुम्ही अग्नीमध्ये तीळ तांदूळ टाकतात तर मग तुम्ही तुमच्याकडील राग का तसाच तुमच्याकडे ठेवता तुम्ही तुमचा रागसुद्धा आहुती देऊन टाका तुमचा राग तुमच्याकडे ठेवून काय फायदा होमाला आहुती देताना आपल्या रागाचीही आहुती द्यावी संत तुकाराम महाराजांनी हे खूप चांगल्या कथेमधून समजावून सांगितले आहे तर ती गोष्ट अशी आहे एकदा एक राजा दाट जंगलात हरवून जातो जिथे त्याला खूपच तहान लागते इकडे तिकडे सर्व जागी शोधल्यावर सुद्धा त्याला कुठे पाणी मिळत नाही तहानेमुळे त्याचा घसा सुकतो त्याची नजर एका झाडावर पडते जिथे एका फांदीवरून थोडे थोडे पाण्याचे थेंब पडत होते तो राजा त्या झाडाजवळ जाऊन खाली पडलेल्या पानांचे द्रोण बनवून त्या थेंबांनी द्रोण भरू लागला हळूहळू करत खूप वेळ गेल्यावर तो द्रोण भरला आणि राजा प्रसन्न होऊन जसे त्या पाण्याला पिण्यासाठी द्रोणला तोंडाजवळ घेतो तेव्हाच तिथे समोर बसलेला एक पोपट आवाज करत आला त्या द्रोणाला झडप मारून पर्क समोरच्या दिशेने बसला त्या द्रोणमधील पूर्ण पाणी खाली पडले राजा निराश झाला खूप प्रयत्नानंतर पाणी मिळाले होते आणि तेही पक्षाने पाडले परंतु आता काय होऊ शकते असा विचार करून राजा पर्क त्या रिकाम्या द्रोणाला भरू लागतो खूब मेहनती पुन्हा पुनः द्रोण भरते राजा आनंदित होऊन जसे प्याय द्रोण तो पोपट आवाज तो आणि द्रोणला झड़प मारून पाणी पाडून पर्त समोर तो। असे दोन तीन वेळा होते आता राजा हताश होऊन क्रोधित होतो इतक्या परिश्रमाने पाणी एकत्र केल्यावरही हा दुष्ट पक्षी वागतोय आता मी याला सोडणार नाही आता हा जेव्हा परत याला संपवून टाके असे राजा मनातल्या मनात ठरवतो मनात राजा आपल्या हातात चाबूक घेऊन पर्क त्या द्रोणाला भरू लागतो खूप वेळ नंतर त्या द्रोणात पाणी भरते तेव्हा राजा पिण्यासाठी त्या द्रोणला उंच करतो आणि जसा तो पोपट पोपटपर्क आवाज करत जसा त्या द्रोणला झडप मारण्यासाठी जवळ येतो लगेच राजा चाबूक पोपटावर मारतो आणि त्या पोपटाचे प्राण घेतो आता राजा विचार करतो की या पोपटापासून तर पिच्छा सुटला परंतु असे थेंब थेंब करून कधी एकदा द्रोण भरू आणि कधी मी माझी तहान विझवेन म्हणून जिथून हे पाणी पडत आहे तिथे जाऊन पटकन पाणी भरतो असा विचार करून तो राजा त्या फांदीज जातो जिथून पाणी पडत होते तिथे जाऊन जेव्हा राजा बघतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरते कारण त्या फांदीवर एक भला मोठा अजगर झोपलेला होता आणि त्या अजगराच्या तोंडातून लाळ पडत होती राजा ज्याला पाणी समजत होता ती त्या अजगराची विषारी लाळ होती राजाला पश्चाताप होऊ लागतो हे देवा मी हे काय केले जो पक्षी सतत मला विष पिण्यापासून वाचवत होता क्रोधामुळे मी त्यालाच मारून टाकले मी संतांच्या सांगितलेल्या उत्तम क्षमामार्गाचा स्वीकार केला असता आपल्या रागावर नियंत्रण ठेवले असते तर त्यामुळे ह्या निर्दोष पक्षाचा जीव गेला नसता हे देवा मी नकळत किती मोठे पाप केले आहे आणि राजा दुखी होतो म्हणून म्हणतात की क्षमा आणि दया असणारा खरावीर असतो रागात व्यक्ती दुसऱ्यासोबत आपल्या स्वतःचे खूप नुकसान करून घेतो राग ते विष आहे ज्याची निर्मिती अज्ञानामुळे होते आणि अंत पश्चातापाने होतो म्हणून नेहमी रागावर नियंत्रण ठेवले पाहिजे अतिराग आणि भीक माग ही मराठीतील म्हण बरेचसे काही बोलून जाते त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवणे कधीही चांगले